नमस्कार, mahamtbमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर व्हिडिओग्राफर आलेख आहेत. आज एका अगदी वेगळ्या विषयावरती आपल्याशी बोलायचं आहे. नुकतंच म्हणजे कालच आपल्या शेजारी देश ओमान या देशाचे सुलतान हैतम बिन सईद हे आपल्या देशाच्या व्हिजिटला आलेले आहेत. या सुलतानांचा हा पहिला भारताचा दौरा आहे आणि या दौऱ्यामध्ये त्यांची आपल्या सगळ्या महत्त्वाच्या लोकांशी भेट झाली. गेल्या वर्षी जेव्हा आपल्या राष्ट्रपती ओमानला गेल्या होत्या तेव्हा त्यांनी सुलतान हैतम यांना आमंत्रण दिलं होतं. त्याचा मान ठेवून सुलतान आलेले आहेत. आज त्यांची नरेंद्र मोदींशी सुद्धा भेट झाली. इथे आपण ओमानचं भारताच्या दृष्टीने विशेष काय आहे त्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. आपण जर नकाशा बघितला तर मुंबईपासनं आपण जर पश्चिमेकडे जायला लागलो अरब उपसागराला ओलांडून, तर समोर जो देश येतो त्याचं नाव आहे ओमान. त्याला पूर्वी मस्कत आणि ओमान असं म्हणायचे, कारण त्याची राजधानी जी होती त्याचं नाव होतं मस्कत. आता हा ओमान देश जो आहे ना, तो आपल्याला जसं अरब देश म्हणजे नुसतं वाळवंट असं वाटतं तसा हा देश नाही आहे. हा अगदी वेगळ्या तऱ्हेचा देश आहे. मी स्वतः या देशाला दोनदा व्हिजिट दिलेली आहे, तिथे दोनदा जाऊन आलो आणि अतिशय वेगळ्या प्रकारचा हा देश आहे. या देशाच्या किनारपट्टीवरती आपल्या इथे महाराष्ट्रात जसं सह्याद्री पर्वत आहे तसं या देशात सुद्धा एक पर्वत आहे. तो काही फारसा उंच नाही आहे, पण तो पर्वत आणि समुद्र याच्यामध्ये जी पट्टी आहे ती कोकणासारखीच तिथेही परिस्थिती आहे. खरं म्हणजे हे आपलं पश्चिमेकडचं कोकण म्हणायला हरकत नाही. आणि तिथे जे कॅनॉल्स असतात, म्हणजे पाणी पडतं, तिथे पाऊससुद्धा पडतो. म्हणजे अरबस्थान असूनसुद्धा तिथे पाऊस पडतो, कारण त्या डोंगरांमुळे मान्सूनचे ढग तिथे अडतात आणि त्याने पाऊस पडतो. आणि मग त्या पावसाने तिथे खाली जे सखल किनारपट्टी आहे तिथे नारळाचे झाडं उगवतात. आपल्या कोकणातल्यासारखीच लोकं तिथे राहतात. मासेमारी हा मुख्य व्यवसाय असतो आणि त्या सगळ्या बंदराला, त्या सगळ्या भागाला वादी असं म्हणतात. आपल्याला हिंदी सिनेमाच्या गाण्यांमध्ये नेहमी वादियों में वगैरे असा शब्द वापरतात. हा वादी शब्द अरबी किंवा फारसी दोन्हीकडे आहे आणि वादीचा अर्थ एक खोलगट दरी आणि जिथे थोडा दमट भाग आहे, म्हणजे तिथे झाडी झुडपं वगैरे सगळं असतं, झाडं असतात चांगली आणि छान भाग असतो. तर त्या वादीमध्ये बरेच लोकं राहतात आणि बाकीचे लोकं अर्थात किनारपट्टीपासून थोडे वरती राहतात. खूप लोकसंख्या नाही आहे या देशाची, 45 लाख अवघी लोकसंख्या आहे आणि देशाचा जो क्षेत्रफळ आहे ते महाराष्ट्र एवढंच आहे. 308,000 एवढं स्क्वेअर किलोमीटर हे क्षेत्रफळ आहे. म्हणजे फार मोठा देश नाही आहे. त्या देशातली महत्त्वाची ठिकाणं म्हणजे त्याची जी राजधानी आहे ती मस्कत आहे. नंतर तिथे एक सोहर नावाचं एक ठिकाण आहे मस्कतच्या उत्तरेला. त्या सोहर गावातनं, तेही बंदरच आहे, म्हणजे सगळी किनारपट्टीच आहे हो देशाला. त्या सोहर गावातनं सिंदबाद निघाला होता. म्हणजे अरबी सुरसकथेमध्ये जे सिंदबादचं वर्णन आहे तो सिंदबाद खरोखरचा होता आणि तो सोहर या गावी होता. आणि त्याचं प्रतीक म्हणून तिथे सिंदबादच्या जहाजाची प्रतिकृती तिथे त्यांनी उभी केलेली आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की ही जी ओमानी लोकं होती ही पूर्वीपासून दर्यावर्दी होती. इस्लामी ती होण्याच्या अगोदरपासून त्यांचा आणि भारताशी संबंध होता. ओमान आणि त्याच्या अगदी पूर्वेला भारताच्या किनारपट्टीवर जो कच्छ भाग आहे त्यांचे अत्यंत घट्ट संबंध आहेत ओमानी आणि कच्छी लोकांचे. आताचे जे सुलतान आहेत, सुलतान हैतम, त्यांच्या आधीचे जे सुलतान होते त्यांचं नाव होतं सुलतान कबूस, सुलतान कबूस बिन सईद. आणि ते साधारण 1980मध्ये राज्यावरती आले आणि त्याच्यानंतर ते आत्ता 1970मध्ये ते राज्यावरती आले आणि 2020पर्यंत ते राज्य करत होते. अरब प्रदेशातले सर्वात जास्ती काळ राज्य केले, म्हणजे 50 वर्षा इतकं राज्य केलेला एकमेव सुलतान म्हणून त्यांचा गौरव आहे. आणि तो गौरव सार्थ आहे कारण ते प्रजाहित दक्ष देखील होते. त्यांच्या वडिलांचं आधी त्याच्या राज्य होतं, परंतु वडिलांना काही प्रजेशी फार घेणं देणं नव्हतं आणि यांना असं वाटायला लागलं, यांचं शिक्षण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी झालं ते आपण सांगणारच आहोत पुढे, पण यांना असं वाटायला लागलं की आपल्याला जो तेलाचा पैसा मिळतो, ओमानकडे काही खूप तेल आहे असं नाही, पण तेल असलं की तेलाचा पैसा मिळतोच, तर तो बऱ्यापैकी पैसा मिळतो, तो प्रजेच्या कल्याणाकरता सुद्धा खर्च केला पाहिजे अशी यांची इच्छा होती. यांचे वडील त्यांना ते करू देत नव्हते, म्हणून त्या देशात 1970 साली क्रांतीच झाली आणि यांनी वडिलांना दूर करून सत्ता ताब्यात घेतली. अर्थात वडिलांना मारलं नाही, त्यांना साईडला ठेवलं. आणि ती सत्ता ताब्यात घेताना त्यांना जो पैशाचा ओघ पाहिजे होता ती मदत तिथे खिमजी रामदास नावाचे एक कच्छी व्यापारी होते, कच्छी हिंदू व्यापारी, त्यांनी केली. म्हणून खिमजी रामदास यांचे आणि सुलतान कबूस यांचे अत्यंत घनिष्ठ संबंध इतके की सुलतान कबूसांच्या राजवाड्याच्या बाहेर लगेचच खिमजी रामदास यांचा बंगला आहे. अतिशय क्लोज कॉपरेशन. ते खूप श्रीमंत व्यापारी आहेत तिथले, त्यांचे आता वंश आहे अर्थात. आणि असे हे कुबूस 2020 साली मरण पावले, 10 जानेवारी 2020 साली. आणि 11 जानेवारीला त्यांचे पुतणे हैतम हे राज्यावरती आले, कारण कुबूस यांना मुलगा नव्हता, त्यामुळे राज्यावरती कोण यायचं हा प्रश्न होता. पण त्यांनीच हैतम यांचं नाव आधीच सांगितलं होतं की यांना राज्यावरती आणायचं. त्यांचंही शिक्षण चांगले झालेलं आहे. कुबूस यांचे जे वडील होते त्यांचे भारताशी फार घनिष्ठ संबंध होते आणि त्यांच्या त्या घनिष्ठ संबंधांचा एक परिणाम म्हणून त्यांनी कुबूस यांना शिकायला पुण्याला ठेवलं होतं. पुण्याला एका प्रायव्हेट शाळेमध्ये त्यांचं शिक्षण झालं आणि त्यावेळेला त्यांचे शिक्षक होते शंकरदयाल शर्मा. हो, तेच शंकरदयाल शर्मा जे पुढे भारताचे राष्ट्रपती झाले. आणि तुम्हाला सांगायला एक वेगळी गोष्ट फार आनंदाची आहे की जेव्हा शंकरदयाल शर्मा पुढे राष्ट्रपती झाले आणि त्यांनी ओमानला जेव्हा राष्ट्रपती म्हणून व्हिजिट केली तेव्हा त्यांना विमानतळावर उतरून घ्यायला स्वतः सुलतान कुबूस आले होते आणि शंकरदयाल शर्मांची मोटार त्यांनी स्वतः ड्राईव्ह करत गावामध्ये नेली. आणि त्यांना विचारलं तर ते म्हणले, माझे गुरु आलेत तर त्यांची सेवा करणं माझं कर्तव्य आहे. इतक्या चांगल्या मनाचा आणि दिलदार असा हा राजा होता. आणि त्याच्या राजपदाच्या काळामध्ये भारत आणि ओमान यांचे संबंध अत्यंत घनिष्ठ झाले. तीच परंपरा हैतम यांनी पण चालू ठेवली आहे. आत्ताच जुलैमध्ये हैतम आणि जयशंकर यांचा एक करार झालेला आहे. त्या करारान्वये मस्कतपासनं 500 किलोमीटर दक्षिणेला एक दुखाम नावाचं बंदर आहे, खोल पाण्याचं बंदर आहे. आणि त्या बंदराच्या बद्दल भारत आणि ओमानचा असा करार झालेला आहे की भारताच्या नौदलाचं सुद्धा तिथे आता अस्तित्व असणार आहे. म्हणजे भारत ओमान संबंध अत्यंत घट्ट तर आहेतच, पण ते बंदर त्यांनी नौदलाला दिलेलं आहे. याचा अर्थ असा की अरबी समुद्राच्या दोन्ही बाजूला भारताचं नौदल असणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की या समुद्रातनं चीनचे जे ऑइल टँकर्स जातात ते याच समुद्रातनं जातात. त्यामुळे त्या टँकर्सना गरज पडली तर जर चाप लावायचा झाला तर हे एक बंदर आपल्याला मिळालेलं आहे. असंच तिथे दक्षिणेला हिंद महासागरात ॲसेन्शन बेटं ही सेचिल्सची बेटं आहेत, त्यातलं एक ॲसेन्शन नावाचं बेटच भारतीय नौदलाने भाड्याने घेतलेलं आहे. तिथे भारतीय नौदलाचा एक मोठा बेस आपण उभारतो आहे. त्याच्याहून दक्षिणेला मॉरिशसमध्ये अगालेगा नावाचं जे एक बेट आहे तिथे आपण विमानतळ उभारलेलं आहे आणि तिथे भारताची नौदलं आणि भारताचा हवाई दल त्याचे विमानांचा पहारा तिथे सुरू झाला आहे. त्या पहाऱ्यामुळे तर आपलं हिंद महासागरामध्ये वर्चस्व खूप चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. अगदी मोझांबिकच्या इथे जी समुद्राची चॅनल आहे त्या मोझांबिक चॅनलवरती देखरेख आगालेगापासून ठेवता येते. पण पुन्हा बॅक टू मस्कत. आता इथे थोडंसं इतिहासात आपल्याला गेलं पाहिजे. मस्कतच्या इतिहासात एक फार गमतीची आणि विलक्षण घटना घडली होती की मस्कतचं राज्य हे नुसत्या मस्कतमध्ये नव्हतं, ते झांझिबारमध्ये सुद्धा होतं. म्हणजे ओमानी ते दर्यावर्दी होते, त्यांनी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आपलं राज्य विस्तारलं होतं, झांझिबारमध्ये होतं. तसंच बलुचिस्तानमध्ये जे गवादर बंदर आहे ते गवादर बंदर आणि तिथला मेकरान नावाची जी पर्वतरांग आहे ती सगळी ओमानच्या मालकीची होती. ओमानचं तिथे राज्य होतं. असं म्हटलं जातं की 1792 साली ओमानचा एक राजपुत्र आपल्या वडिलांशी भांडून आणि त्याच्या भावाशी भांडून पळून आला आणि पळून तिथे बलुचिस्तानमध्ये कलातचे जे नवाब होते मीर मोहम्मद नसीर खान पहिले, त्या नवाबांच्याकडे तो आला आणि त्यांनी त्यांच्याकडे आश्रय मागितला. तर त्या नवाबांनी त्यांना गवादर म्हणून छोटंसं गाव होतं, बंदर होतं पण छोटंसं होतं अगदी, त्या गवादरमध्ये त्याला आश्रय दिला आणि त्याला सांगितलं, तू परत जाऊन जेव्हा राजा होशील ओमानचा तेव्हा तू हे सगळं सोडून दे.
आता मंडळी कशी वागतात हे आपल्याला माहितीच आहे, त्यामुळे तो परत गेला, तो पुढे राजा झाला, पण त्यांनी गवादर मात्र सोडलं नाही. उलट गवादरला एक किल्ला बांधला त्यांनी आणि तिथे पिशुखान नावाचा आणखीन एक जागा आहे, तिथे आणखी एक किल्ला बांधला आणि ही जागा ओमानची म्हणूनच त्यांनी जाहीर करून टाकलं. मिळून काय की बलुचिस्तानच्या हातातनं ती जागा निसटली आणि या नवाबांना तिथे काही करता आलं नाही. त्याप्रमाणे तेव्हापासनं 174 वर्ष ती जागा 1796पासनं ती जागा ओमानकडे होती. आता असं म्हटलं जातं की पुढे ब्रिटिश तिथे आले, ब्रिटिशांनी सबंध पाकिस्तान व्यापला, बलुचिस्तानसुद्धा व्यापला, पण ओमानशी काही त्यांनी भांडण काढलं नाही, कारण ओमानमध्येही थोडंफार ब्रिटिशांचा कंट्रोल होताच, त्यामुळे ती जागा ओमानचीच राहिली इतकं होऊनसुद्धा. तर पुढे असं झालं की त्या जागेचा, त्या बंदराचा उपयोग काय आहे याची काही खूप ज्ञान ओमानी लोकांना होतं की नाही मला माहीत नाही, पण त्यांनी भारताला विचारलं 1947 सालानंतर की तुम्ही हे बंदर हा घेता का? आता हे बंदर जर भारताने, आणि त्यांनी काहीतरी 30 लाख पाऊंड त्याची किंमत मागितली होती, कारण तेव्हा ओमान गरीब देश होता, तेल सापडलेलं नव्हतं, पैसे हवे होते. तेल सापडलं नसल्यामुळे ओमानची लोकं भारतात नोकरीला यायची, बलुचिस्तानात नोकरीला जायची, त्यांचे संबंध अशा प्रकारचे घनिष्ठ होते. आणि त्यांनी विचारलं की तुम्ही हे घेता का? पंडित नेहरू आपले जे थोर पंतप्रधान याच्या आधी होऊन गेले, ज्यांच्या एक एक चुका आता बाहेर येत आहेत, त्याच्यातली ही एक आणखीन चूक आहे की त्यांनी तेव्हा नाही म्हटलं. ह्याच्याही आधी म्हणजे 1948च्या आधी कलातच्या नवाबांनी पंडित नेहरूंना सांगितलं होतं की मला बलुचिस्तान पाकिस्तानात घालायचं नाही आहे, मला ते भारतात सामील करायचं आहे. कारण बलुचिस्तान हे एक संस्थान होतं, कलातचं संस्थान होतं, तिथे आणखीन 2-3 छोटी छोटी संस्थानं आहेत, तर ती सगळी त्या नवाबांची आपली आपली टोळीवाले आहेत ते सगळे. तर त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला भारतात सामील व्हायचं आहे. त्याच्यावरती पुन्हा नेहरूंनी काय उत्तर दिलं की तुम्ही आमच्याशी संलग्न नाही आहात, म्हणजे तुमची भूमी आमच्यापासून वेगळी आहे, मध्ये पाकिस्तानची पाचर आहे, यास्तव आम्हाला तुम्हाला सामील करून घेता येणार नाही. या माणसाला दिसत नव्हतं का की पाकिस्ताननी पूर्व बंगाल जो घेतला तो काय पाकिस्तानला कनेक्टेड होता? परंतु भारताच्या यशाची, भारताच्या हिताची गोष्टच त्या माणसाच्या कानी जात नसे. काय विचित्र मनोवृत्ती होती. आता त्या मनोवृत्तीला आपण भोळसटपणा म्हणावं, अर्धवटपणा म्हणावं का प्युअर द्वेषाचा, देशाचा द्वेष करणारं म्हणावं, हिंदूंचा द्वेष करणारं म्हणावं, मला तर खरं म्हणजे सुचत नाही. परंतु तेव्हाही नेहरूंनी सांगितलं की आम्ही हे घेऊ शकणार नाही. मग कलातच्या नवाबाचा नाईलाज झाला. जिनांनी त्याला सांगितलं की आम्ही तुला काय वाटेल ते देतो, पण तू आमच्याकडे सामील हो. आणि प्रत्यक्ष सामील व्हायची वेळ आली. गंमत अशी झाली की कलातच्या नवाबांनी कोर्टामध्ये हे मागितलं की मला माझं स्वतंत्र संस्थान ठेवायचं आहे, कारण त्यावेळेसच्या नियमांप्रमाणे संस्थान स्वतंत्र ठेवता येणार होतं. तर त्या कोर्टात त्याची केस लढली कोणी? जिनांनी. आणि जिनांनी त्या केस लढताना सांगितलं की माझ्या वजना एवढं सोनं फी म्हणून द्या.
तो म्हणला ठीक आहे, घ्या फी, पण मला स्वतंत्र संस्थान ठेवायला परमिशन द्या. त्याच्यानंतर जिनांनी पार्टी बदलली, ते पाकिस्तानचे सर्वेसर्वा झाले आणि बंदुकीच्या आणि सैन्याच्या जोरावर त्यांनी कलातचं संस्थान म्हणजे बलुचिस्तान पाकिस्तानात सामील करून घेतलं. पंडित नेहरू इथे आपले शांतीची कबूतरच उडवत बसले. त्यावेळेला जर आपण बलुचिस्तान आपल्याकडे घेतलं असतं तर पाकिस्तानला दोन्ही बाजूनी आपण चाप लावला असता. त्यावेळेला जर आपण गवादर खरेदी करून घेतलं असतं तर एवढं उत्तम बंदर आपल्याला तेव्हा मिळालं असतं. परंतु काय त्या नेहरूंनी जे केलेत, मी याच्यापुढे सिरियल करणारच आहे वेगळी, की नेहरूंच्या एक एक प्रचंड मोठ्या घोडचुका आणि ते आपल्याला किती महागात पडल्या. गेल्या वेळेला मी आपल्याला काश्मीरबद्दल सांगितलंच आहे. हे बलुचिस्तानचं आणखीन एक घोंगडं त्यांनी आपल्या गळ्यात लटकवलं. म्हणजे आपल्याला मिळू शकणारी गोष्ट घ्यायची नाही. UN security काउन्सिलमध्ये परमनंट मेंबरशिप मिळू शकताना ती चीनच्या ताटात नेऊन ठेवायची. हा मनुष्य वाढपी होता की काय? दुसऱ्या देशांच्या ताटात गोष्टी वाढायच्या, आपल्या ताटात मात्र काही घ्यायच्या नाही, असं त्यांनी ते पाकिस्तानाला दिलं. पाकिस्तानने 30 लाख पाऊंड देऊन ते 1958 साली विकत घेतलं आणि तेव्हापासनं गवादर हे पाकिस्तानचं झालं. असा हा गवादरचा इतिहास आहे. गवादरपासनं इराणची बॉर्डर फक्त 180 किलोमीटर फक्त आहे. म्हणजे तिथे जर आपण बसलो असतो तर आपला संपूर्ण पर्शियन आखातावरती कंट्रोल राहिला असता. आता बघूया बलुचिस्तान मुक्त होऊन आपल्याकडे येईल असं वाटतच आहे. पण आत्ताच्या हिशोबाने आपण पाहिलं तर ओमान आणि भारत यांच्यामध्ये ट्रेड रिलेशन खूप चांगले आहेत. ओमानी लोकांना भारतीय लोकांबद्दल प्रेम आहे, कारण म्हटलं असं पूर्वीपासून ते लोक इथे शिकायला यायची आणि इथल्या लोकांचे त्यांचे चांगले संबंध होते. सुलतान कबूस तर मुंबईतसुद्धा काही दिवस शिकायला होते. एका आमच्या मित्राची आठवण तर अशी आहे की ते आपला जो गव्हर्नरचा बंगला आहे तिथे त्यांचे वडील नोकरीला होते, त्यामुळे तिथे क्वार्टरमध्ये ते राहायचे. एक दिवशी शेजारी राहणाऱ्या एका वृद्धबाईकडे एक प्रचंड गाड्यांचा ताफा आला आणि त्याच्यातनं एक मनुष्य आला. त्यांच्या वृद्धबाईच्या पायावर डोकं ठेवलं, नमस्कार केला, त्यांच्याबरोबर काय चहापान झालं आणि ते परत गेले. मग कळलं की सुलतान कबूस होते. ते मुंबईत जेव्हा राहत होते तेव्हा त्या वृद्धबाईकडे ते राहत होते, ती त्यांची लोकल गार्जियन होती. म्हणजे असा हा अतिशय जंटलमन असा सुलतान 1920 साली ते गेले, परंतु त्यांची परंपरा त्यांचे पुतणे सुलतान हैतम हे चालवत आहेत. आणि हैतम यांच्यानंतर सुलतान कबूसनी जाताना आपले नियमसुद्धा व्यवस्थित करून घेतले की हैतमनंतर त्यांचा मोठा मुलगा ताईझीन तो राजा होईल. असा हा ओमानचा इतिहास आहे. ओमानी लोक अत्यंत मैत्रीपूर्ण संबंधाचे असतात, अतिशय फ्रेंडली देश आहे तो. मी तिथे म्हटलं असं गेलो होतो, मला तो फार आवडला. डोंगरही आहेत तिथे, पाऊसही पडतो, वादीमध्ये कोकणासारखं फक्त एकच आहे की तिथे सूर्योदय समुद्रातनं होतो आणि कोकणामध्ये सूर्यास्त समुद्रात होतो. एवढा फरक सोडला तर दोन्हीमध्ये काही फरक नाही. तोच अरबी समुद्र, काही इकडे काही तिकडे. असा हा उत्तम ओमान देश आहे. 5 लाख 7 लाख भारतीय तिथे राहतात आणि भारतीयांकडे खूप महत्त्वाची कामं तिथे आहेत. इंजिनियर्स आहेत, डॉक्टर्स आहेत, टीचर्स आहेत, प्रोफेसर्स आहेत, अनेक वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये भारतीय लोक तिथे आनंदाने राहत आहेत. ओमानमध्ये त्यांनी पहिलं मंदिर बांधलेलं आहे. रामदास खिमजींच्या घराच्या शेजारी एक मंदिर बांधलेलं आहे आणि ते सुलताननी स्वतः बांधलं. मग एक मदिनात कबूस नावाचं एक आणखीन तिथे छोटासा एरिया आहे, तिथे आणखीन एक मंदिर बांधलं आणि तिथे धार्मिक सलोखासुद्धा आहे. 5% हिंदू आहेत तिथे, 90% मुसलमान आहेत, 5% हिंदू आहेत, बाकीचे इतर लोक आहेत. असा हा ओमान देश अतिशय चांगला देश आहे, भारताचा घट्ट मित्र आहे. अमेरिकेलासुद्धा ओमानची मैत्री फार महत्त्वाची आहे, कारण पर्शियन आखातावरती नजर ठेवायला त्यांना ओमानची गरज पडते. अमेरिकेचासुद्धा एक बेस ओमानमध्ये आहे. असा हा ओमान आणि असे त्याचे राष्ट्राध्यक्ष आपल्या इथे, राष्ट्राध्यक्ष म्हणण्यापेक्षा सुलतान जास्ती, कारण तिथे राजेशाही आहे, आपल्या इथे भेटीला आलेले आहेत. म्हणून म्हटलं आपल्याला या ओमान देशाबद्दल थोडीशी माहिती द्यावी. ही माहिती जर आपल्याला आवडली तर आपण इतरही आपल्या मित्रपरिवाराबरोबर हे शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जर अजून दाबलं नसलं तर ते दाबा, म्हणजे नवीन नवीन आम्ही ज्या कार्यक्रम करू त्याची माहिती आपल्याला तत्काळ दिली जाईल. आणि हो, आपल्या कमेंट्स जरूर येऊ देत, आपल्या कमेंट्स ही आमची ऊर्जा असते, आम्हाला त्यांचं अगदी प्रतीक्षा असते चांगल्या चांगल्या कमेंट्सची. नमस्कार आणि धन्यवाद.